कृषी मित्र हो, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmers यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या बऱ्याच शेतकरी बंधूंची चण्यावरती शेवटची फवारणीची वेळ झालेली आहे, ज्यामध्ये चना पिकामध्ये आपल्याला घाटे पाहायला मिळत आहे. घाटे आले म्हणजे घाटे अळीचं नियंत्रण करणे त्या ठिकाणी आपल्याला गरजेचे आहे. तर घाटे अळीचं नियंत्रण आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे, कोणती फवारणी घ्यायला पाहिजे, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो आपल्याला बुरशीनाशकाचा कोणता वापर करायला पाहिजे, सोबतच आपल्याला घाटे भरण्यासाठी, दाण्यांचं वजन वाढवण्यासाठी आपण कोणत्या गोष्टी त्यामध्ये वापरल्या पाहिजे, याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून चना पिकाविषयी किंवा अन्य सगळ्या पिकाविषयी आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी जी माहिती आहे ते नेहमीच येत राहते, तर ते वेळोवेळी तुम्हाला माहिती मिळावी म्हणूनच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणे फार गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जर आपण बघितलं तर घाटे अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला इथं चांगलं अळीनाशक घेणे गरजेचे आहे. तर आता आपण चांगलं अळीनाशक म्हणजे कोणतं, कारण आता आपली शेवटची फवारणी आहे, शेवटची फवारणी असल्यामुळे आपल्याला दीर्घकाळापर्यंत नियंत्रण देणारच औषध या ठिकाणी वापरायचं आहे, जेणेकरून आपण दीर्घकाळापर्यंत नियंत्रण देणारं औषध जर वापरलं तरच आपल्याला पुढची फवारणी करण्याची गरज पडणार नाही, किंवा आपण एक स्वस्त आणि काहीतरी औषध घेतलं तर आपल्याला परत आणखी एक शेवटची फवारणी करण्याची गरज पडू शकते. म्हणून आपल्याला चांगलं रिझल्ट देणारं, चांगलं दीर्घकाळापर्यंत रिझल्ट देणारं जर आपण आपल्याला औषध वापरायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही सिंजेंटा कंपनीच्या ॲम्प्लिगोचा वापर नक्की करायला पाहिजे. ॲम्प्लिगोच्या वापरामुळे आपल्याला दीर्घकाळापर्यंत घाटे अळीचं नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. याचा वापर आपल्याला साधारणतः दहा मिली प्रतिपंप असा करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही एफ एम सी कंपनीच्या कोराजनचा देखील वापर करू शकता. कोराजनच्या वापरामुळे देखील आपल्याला घाटे अळीचं नियंत्रण दीर्घकाळापर्यंत पाहायला मिळेल. याचं जे प्रमाण आहे ते सहा ते आठ मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आता शेवटच्या स्टेजमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात बुरशी दिसत नाही, म्हणूनच आपण इथे अगदी एका चांगल्या बुरशीनाशकाचा वापर करू. त्यामध्ये तुम्ही रेडोमिल गोल्ड घेऊ शकता, चांगल्या पद्धतीचं बुरशीनाशक आहे. याच्या वापरामुळे आपण हरभरा पिकामध्ये जर बुरशी असेलच किंवा दव जो पडतो तर त्याचं नियंत्रण देखील आपल्याला यामधून होऊ शकते. तर याचं जे प्रमाण आहे ते साधारणतः आपल्याला तीस ग्रॅम प्रतिपंप असं घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर तुम्ही एखाद्या स्वस्त आणि चांगल्या बुरशीनाशक म्हणजेच आपण यू पी एल कंपनीचा साप कार्बनडेन्झिम प्लस मॅन्कोझेब घटक असणारं या बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकता. याच्या वापरामुळे देखील आपल्याला बुरशीचं चांगल्या पद्धतीने नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. याचं जे प्रमाण आहे ते चाळीस ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की आता घाटे भरण्यासाठी आपण कोणती फवारणी करायला पाहिजे किंवा कोणत्या क-, खताचा वापर करायला पाहिजे, कोणत्या टॉनिकचा वापर करायला पाहिजे. तर त्यामध्ये तुम्ही विद्राव्य खताचा जो वापर करायचा आहे तुम्हाला झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर करायला पाहिजे. त्याचं प्रमाण जे आहे ते शंभर ग्रॅम प्रतिपंप असं आपण घ्यायला पाहिजे. सोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही आणखी जर तुम्हाला दुसरं घ्यायचं असेल तर तुम्ही ॲरिस कंपनीच्या पोटॅबोरचा जर वापर केला तर यामध्ये पोटॅश आणि बोरॉन आहे, याच्यामुळे गाठे भरण्यासाठी, चांगला दाणा भरण्यासाठी हे पोटॅबोर अतिशय चांगल्या पद्धतीनं मदत करतं. पोटॅबोरचा देखील वापर तुम्ही शेवटच्या फवारणीमध्ये अगदी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही एक पी जी आर घेऊ शकता. त्यामध्ये gibberellic acid zero point zero zero one percent घटक असणारं एखादं पी जी आर जर घेतलं तर त्याचं प्रमाण जे आहे ते चाळीस मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या वापरामुळे या तीनपैकी कुठलीही एखादी गोष्ट तुम्हाला घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हरभरा पिकावर शेवटची फवारणी करून घ्यायची. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या मित्रांपर्यंत देखील पोहोचवा आणि अजून तुम्हाला नवीन नवीन माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहिजे असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.